नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेली सुंदर अशी रांगोळी बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर हे मोत्याची रांगोळी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 6 नंबरचे पांढरे मोती लागणार आहेत, 6 नंबरचे गुलाबी मोती आणि 6 नंबरचे गोल्डन मोती लागणार आहे, तंगूस, कात्री आणि सुई. चला तर आपण बनवूया. सुरुवातीला आपण तंगूसमध्ये 8 गुलाबी मोती ओवून घेतलेले आहेत आणि हे 8 मण्यांचं गोल करून घ्यायचं आहे. खालच्या 2 मण्यामधून सुई काढून हे 8 मण्यांचं आपण गोल तयार करून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला एक गुलाबी मोती, 2 पांढरे मोती आणि एक गुलाबी मोती असे एकूण 4 मोती घ्यायचे. आणि जे खालच्या गुलाबी मोतीमधून आपण सुई काढली होती त्याच मोतीमधून काढायचं आहे, म्हणजे 5 मण्यांचं गोल तयार होईल अशा प्रकारे. आता परत पुढच्या एका गुलाबी मोतीमध्ये घ्यायचं आणि इथं सुरुवातीला गुलाबी मोती घ्यायचा आणि परत 2 पांढरे. आता इथं 3च मोती घेणार आहोत आपण. 3 मोती घेतले आणि सुरुवातीला जे आपण 5 मण्यांचं गोल केलं होतं हे ह्याच्या खालच्या गुलाबी मोतीमधून सुई काढायची, म्हणजे हे पण 5 मण्यांचं गोल तयार होतं. तर परत पुढच्या खालच्या 2 मोतीमधून सुई काढायची. आता परत इथं पण तसंच करायचं आहे. सुरुवातीला एक गुलाबी मोती आणि 2 पांढरे मोती. आता परत आपण परत पुढच्या 2 मोतीमधून घ्यायची सुई. ह्या 8 मण्यांचं जे गोल आहे तसे 8 8 7 पाकळ्या आपण करून घेऊया. आपण हे 7 गोल करून घेतलेले आहेत. आता शेवटला करताना सुरुवातीला जे 5 मण्यांचं गोल केलं होतं त्या गुलाबी मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं 2च पांढरे मोती घालायचे आहेत, म्हणजे हे पूर्ण गोल तयार होईल असं. तर सुई आपल्याला परत वरच्या बाजूला घ्यायची आहे. सुई आता ह्या दोन्ही मोतीमधून घ्यायची, जे वरचे 2 पांढरे मोती आहेत ते दोन्ही मोतीमधून घ्यायची सुई. आता इथं आपण 10 मोती घेतलेले आहेत पांढरे आणि हे खालचे जे 2 मोती घेतले होते आपण त्याच्यातल्या एका मोतीमधून सुई काढायची आणि इथे एक गुलाबी मोती आणि एक गोल्डन मोती घ्यायचा आणि तो गोल्डन मोती सोडून गुलाबी मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढायची. अशा प्रकारे ओढून घ्यायचं आहे चांगलं. आणि परत हे दुसरा जो पांढरा मोती होता पुढचा त्याच्यामधून सुई काढायची अशा प्रकारे. आता परत पुढच्या ह्या 2 मोतीमधून सुई घ्यायची पांढऱ्या आता इथं आपण 8च मोती घेणार आहोत. सुरुवातीला आपण 10 घेतले होते, इथं 8 घ्यायचे आहेत पांढरे मोती. अतिशय वेगळी आणि सुंदर अशी रांगोळी आहे ही, तुम्ही देवासमोर ठेवू शकता. हे असे 8 मोती घेतले आणि जे सुरुवातीला जो गोल केला होता आपण तो त्या गोलमधून खालच्या 2 पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण 10 मण्यांचं गोल तयार होईल. तर परत ह्या 2 मोतीमधून खालचे घेतले होते त्याच्यातल्या एकाच मोतीमधून सुई काढली आपण आणि इथं पण तसंच करायचं आहे. परत एक गुलाबी मोती घ्यायची आणि एक गोल्डन मोती घ्यायची. ह्या गोल्डन मोती सोडून गुलाबी मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढून घेतली. आता परत पुढच्या त्या एका पांढऱ्या मोतीमधून सुई घ्यायची अशा प्रकारे. आता परत पुढच्या 2 पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची आहे. आता इथं पण तसंच करायचं आहे. 8 मोती घेऊन 8 पांढरे मोती घ्यायचे आणि ह्या अगोदरचा जो गोल केला होता त्याच्यातल्या खालच्या 2 पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. आता परत पुढच्या एका मोतीमधून सुई घ्यायची इथे आणि इथं पण तसंच करायचं आहे. एक गुलाबी मोती घ्यायचा आणि एक गोल्डन मोती घ्यायचा. गोल्डन मोती सोडून गुलाबी मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढायची. परत पुढच्या एका पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. आता परत पुढच्या 2 मोतीमधून घ्यायचं आहे. असं पूर्ण आपण हे 7 गोल करून घेऊयात. हे आपण 7 गोल करून घेतलेले आहेत. आता 8वा गोल करताना हे जे सुरुवातीला आपण जे गोल केला होता त्याच्यातल्या ह्या वरच्या बाजूने 2 पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची आहे आणि आता 6च मोती घ्यायचे आहेत. इथं 6 मोती घेतले आपण आणि इकडच्या 2 पांढऱ्या मोतीमधून खालच्या बाजूने सुई काढायची. आता परत इथं एका मोतीमधून सुई काढायची आणि इथे एक गुलाबी मोती घालायची एक आणि एक गोल्डन मोती. तसंच करायचं आहे, गोल्डन मोती सोडून गुलाबी मोतीमधून खालच्या बाजूने सुई काढायची. आता सुई परत वरच्या बाजूने घ्यायची. आता सुई वरच्या 4 मोतीमधून सुई काढायची आहे.
जी गोल केलं होतं आपण पांढऱ्या मण्यांचं, त्याच्या चौथ्या मोतीमधून सुई काढली आपण. आता हे चौथ्या मोतीमधून सुई काढल्यानंतर आपण इथं आता सुरुवातीला एक गुलाबी मोती घ्यायचा, 3 पांढरे मोती घ्यायचे आणि परत एक गुलाबी मोती घ्यायचा आणि शेवटी एक गोल्डन मोती घ्यायचा. आता इथं पण असंच करायचं आहे, गोल्डन मोती सोडायची आणि फक्त एका गुलाबी मोतीमधून सुई काढायची बाहेरच्या बाजूनी. आता इथं परत 3 पांढरे मोती घ्यायचे आणि एक गुलाबी मोती. आता हा अलीकडचा जो गोल आहे त्याच्या खालच्या ह्या 2 मोतीमधून सुई काढायची. अशा प्रकारे एक पाकळी आपण तयार केली. आता ही सुई खालच्या बाजूने घ्यायची आपल्याला दुसरं पाकळी करताना, इथंपर्यंत घ्यायचं आहे दुसऱ्या पाकळी करायला. आता इथून पण चौथ्या मणीपर्यंत आपण सुई घ्यायची. ते चौथ्या मणीपर्यंत सुई घेतली. इकडं पण तसंच पाकळी करायची. सुरुवातीला एक गुलाबी मोती घालायचा, परत 3 पांढरे, परत एक गुलाबी घ्यायचा आणि एक गोल्डन घ्यायचा. परत गोल्डन मोती सोडून गुलाबी मोतीमधून सुई काढायची आणि परत 3 पांढरे मोती आणि गुलाबी मोती घ्यायचा. परत ह्या खालच्या 2 मोतीमधून सुई काढायची, म्हणजे दुसरी पाकळी तयार झाली. असेच आपण आता 8 पाकळ्या करून घेऊया, सेम असेच करून घ्यायचे. तर आपण असे हे 8 गोल केले होते त्याच्यावर 8 पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे सुंदर अशी रांगोळी तयार झालेली आहे. किंवा तुम्ही हे फूल म्हणून पण वापरू शकता. ही रांगोळी आपण देवासमोर ठेवू शकतो किंवा नैवेद्याची वाटी ते आपण ह्याच्यावर ठेवू शकतो किंवा डेकोरेशन म्हणून पण करू शकता. तर संक्रांतीच्या वेळेस आपण वाण देतो ती त्यावेळेस तुम्ही हे अशा छोट्या रांगोळ्या करून वाण म्हणून देऊ शकता किंवा कुणाला रिटर्न गिफ्ट द्यायचं असेल तरी पण हे सुंदर अशी रांगोळी आपण करून बनवून देऊ शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. धन्यवाद.